मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या देखील डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. काळजाला भिडणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. बायकोने नवीन Activa घेतली होती आणि गेले वर्षभर बायकोनं तशीच गाडी वापरली नाही, ती पडून राहिली होती. म्हणून पतीने विचार केला की ती विकावी. त्यासाठी त्याने तीस हजार रुपयात विकायची ठरवलं. काही लोकांनी पंधरा हजारात विचारली तर काहींनी सव्वीस हजार, तर कोणी अठ्ठावीस हजार म्हटलं. पण मनात होतं की थोडे जास्त पैसे मिळतील, म्हणून कोणालाच ठाम उत्तर दिलं नाही. दुपारी एका अनोळखी व्यक्तीनं फोन केला आणि तो म्हणाला, साहेब तीस हजार रुपये जमवण्याचा खूप प्रयत्न केला, पण फक्त चोवीस हजारच जमलेत. थोडं थांबाल का? मी माझा मोबाईल विकतो आणि किती पैसे येतात ते बघतो, पण Activa ही मलाच द्या. माझा मुलगा हा इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला आहे, त्याने शेवटचे वर्ष तरी गाडीवरून जावं असं मला वाटतंय. नवीन गाडी घेणं आमच्यासाठी कठीण आहे. तेव्हा पतीने क्षणभर विचार केला आणि फक्त ओके म्हटला आणि बघू असं म्हणाला. पण फोन ठेवल्यावर त्या माणसाचे शब्द मनात घोळत राहिले. विचार केल्यानंतर पतीनं त्याला परत कॉल केला आणि म्हणाला, जरा थांबा, मोबाईल वगैरे काय विकू नका, उद्या सकाळी या, गाडी घेऊन जा, आणि तीही फक्त चोवीस हजारामध्ये. त्या व्यक्तीपुढे अठ्ठावीस हजाराची ऑफर होती, पण त्या अनोळखी व्यक्तीच्या कळवळ्यामुळे ती चोवीस हजारात Activa देण्याचा त्यानं निर्णय घेतला. त्या कुटुंबातला आनंद त्याला जाणवत होता. उद्या त्यांच्या घरी Activa जाणार, मुलाच्या आनंदाला पारावर उरणार नाही. आणि खरं सांगायचं तर माझा काहीच तोटा नव्हता. परमेश्वरानं त्याला खूप काही दिले त्याला माहिती होतं, त्यामुळे तो समाधानी होता. अठ्ठावीस हजाराची Activa चोवीस हजारात जरी गेली तर मात्र त्या कुटुंबात होणारा आनंद हे खूपच अनमोल आहे, हे त्यानं जाणलं होतं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तो माणूस पैसे घेऊन घरी आला. त्याने पन्नास, शंभर आणि पाचशेच्या नोटा वेगवेगळ्या ठिकाणाहून गोळा केल्या होत्या. त्याचे पाच वेळा फोन आले होते, साहेब गाडी कोणाला देऊ नका. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्या नोटामधून दिसलेली त्याची परिस्थिती पाहून मनात काहीतरी हललं होतं. त्या मालकानं Activaची चावी त्याच्या हातात दिली. तेव्हा मात्र त्याची पत्नी आली तिथे. जो Activa घेणार आहे त्याला पाचशे रुपयाची नोट काढून दिली आणि म्हणाली, घरी जाताना मिठाई घेऊन जा. त्या माणसाचं डोळं अगदी भरून आले आणि तो निरोप घेऊन निघू लागला. तेव्हा ज्याने ही स्कूटी विकली तो मालक त्याच्या मनात विचार घोळू लागले, ही Activa म्हणजे एक गाडी नाही, तर ती कोणासाठी एक स्वप्न आहे, कोणाच्या तरी कुटुंबाचा आनंद आहे. तेव्हा त्याला कळलं, कधी कधी फक्त नफा बघितला तर आयुष्यातल्या खऱ्या आनंदाला मुकतो. ओंजळ भरली असताना ती सांडायच्या आत इतरांना द्यावी, कारण त्या आनंदातच खरंच समाधान असते. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या आणि आपल्या S S browstyle या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.